12वीनंतर जर तुम्हाला इंजिनिअरिंग किंवा फार्मसी किंवा ॲग्रिकल्चरला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला MHT CETची एक्झाम ही कंपल्सरी द्यावीच लागते. ते MHT CET 2025चे ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहे. तो ऑनलाईन फॉर्म नक्की कशा पद्धतीने भरायचा आहे याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. मित्रांनो, या ठिकाणी MHT CETचा ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे A to Z process पाहूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम गुगलवरती यायचं आणि CET sale अशा प्रकारे तुम्हाला सर्च करायचं. एक नंबरलाच वेबसाईट येईल, यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर CET सेलची ऑफिशियल ही वेबसाईट, याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. CET examination portal 2025-26 यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला अकाउंट तुमचं ओपन करावं लागेल. त्यासाठी काय करायचं, सर्वप्रथम बघू शकता न्यू युजर दिसतंय, त्याखाली रजिस्टर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा first name and middle name या ठिकाणी फक्त तुमचं नाव आणि तुमच्या वडिलांचं नाव जसं मार्कशीटवर आहे ना तसं टाकायचं, म्हणजे स्पेलिंग बरोबर टाकायची. फॉर्मॅट कसं ठेवायचं आहे, तुमचं नाव आणि तुमच्या वडिलांचं नाव. नंतर लास्ट नेमच्या ठिकाणी HSCच्या मार्कशीटवर जसं असेल तसं तुमचं आडनाव टाकायचं, स्पेलिंग मिस्टेक होऊ द्यायची नाही. ईमेल ID टाका, पासवर्ड तुमचं नाव @123 या फॉर्मॅटमध्ये टाकू शकता, तोच पासवर्ड कन्फर्म पासवर्डमध्ये टाकायचा आहे. खाली डेट ऑफ बर्थ टाकायची आणि रजिस्टर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं. आता मी सर्व इन्फॉर्मेशन या ठिकाणी भरून घेतो आणि रजिस्टरवरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर बघू शकता तुमच्या ईमेलवरती एक लिंक आलेली आहे, ती लिंक या ठिकाणी तुम्हाला आता क्लिक करायचं. बघा अशा प्रकारे येईल व्हेरीफाय लिंक, यावरती क्लिक करा. नंतर या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली आता लॉग इन व्हाल. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमचं फादर नेम फक्त तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, mother name first name only तुमच्या आईचं नाव टाका फक्त. जेंडर निवडा, मेल फिमेल काय जे असेल ते जेंडर निवडायचं आहे. रिलिजन तुमचा धर्म निवडायचा, जो असेल तो धर्म निवडा. नंतर या ठिकाणी रिजन, तुम्ही जर ग्रामीण भागात राहत असाल तर रुरल, शहरी भागात राहत असाल तर अर्बन हा पर्याय तुम्हाला सिलेक्ट करायचा. तर मी ग्रामीण भागात राहतो म्हणून मी रुरल. नंतर तुमची मातृभाषा या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायची. नंतर बघू शकता नॅशनॅलिटी इंडियन ठेवायची. ॲन्युअल फॅमिली इन्कम, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तहसीलदारकडील जो दाखला असतो तो टाकायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे मॅरिटल स्टेटस निवडा. नंतर ॲड्रेस लाईन 1 आणि ॲड्रेस लाईन 2 कंपल्सरी टाकायचे, तिथे स्टार मार्क दिसतो रेड तुम्हाला. नंतर 3 नाही टाकलं तरी चालतंय. तुमचं राज्य सिलेक्ट करा, तर महाराष्ट्र राज्य मी सिलेक्ट करतो. नंतर तुमचा डिस्ट्रिक्ट, तुमचा तालुका, तुमचं गाव, नंतर तुमचा पिनकोड, खाली तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. हा जर तुमचा कायमचा पत्ता असला तर या बॉक्सला टिक करा, ॲटोमॅटिकली वरील पत्ता खाली कॉपी होऊन जाईल. नंतर खाली यायचं, are you domicile of Maharashtra, तर यस, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर यस करायचं आहे. मायनॉरिटी डिट, जर तुम्ही धार्मिक अल्पसंख्याक असाल किंवा अल्पसंख्याक असाल तर तुम्ही यस करायचं आहे, नसेल तर या ठिकाणी नो करायचं आहे. तर मी या ठिकाणी नो करतो. नंतर are you person with disability, जर तुम्ही अपंग असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. नंतर SSC equivalent passing year, दहावीचं तुमचं पासिंगचं वर्ष या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. दहावीचं पासिंग वर्ष निवडा. आता खाली याची SSC equivalent total percentage, दहावीला तुम्हाला एकूण किती पर्सेंटेज आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकून द्यायचे. व्यवस्थित टाका, पॉईंटमध्ये असेल तर पॉईंटमध्ये टाकू शकता. नंतर बघा, सिलेक्ट एक SSC equivalent board, तुमचा महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहे की CBSE की इंटरनॅशनल बोर्ड आहे, ते जे बोर्ड असेल ते बोर्ड या ठिकाणी सिलेक्ट करा. नंतर कोणत्या स्टेटमध्ये तुमची दहावी झालेली आहे, कोणत्या राज्यात तुमची दहावी झाली ते राज्य निवडा. नंतर बघा, are you appear किंवा appear to 12th HSC or diploma in 2025, म्हणजेच काय, तुम्ही यावर्षी 12वीला आहात का किंवा तुमची डिप्लोमाला आहात का ते निवडायचं. जर तुम्ही अगोदरच 12वी केली असेल या अगोदरच तर तुम्ही या ठिकाणी नो करायचं आहे आणि यावर्षी जर तुम्ही 12वीला असाल तर तुम्ही या ठिकाणी येस करा. समजा मी अगोदरच 12वी केली तर मग तुमचं या ठिकाणी सर्व डिटेल्स द्यायच्यात. आता मी यावर्षी 12वीला आहे म्हणून किंवा डिप्लोमाला आहे तर मी इथं येस करतो आणि सेव्ह चेंजेसवरती क्लिक करतो. बघू शकता तुमचं नाव वगैरे या ठिकाणी आलेलं आहे. आता CET registration या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे तुमची प्रोफाईल बघू शकता किंवा बदलू शकता. नंतर या ठिकाणी CET रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर एक नंबरलाच UGच्या खाली MHT CET 2025 हा पर्याय दिसतो, यावरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघू शकता या पद्धतीने तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन दिली आहे. या ठिकाणी एक कन्सर्ट दिला आहे बघा, या बॉक्सला टिक करायचं आहे आणि खाली या ठिकाणी यायचं आहे आणि ॲक्सेप्ट अँड प्रोसीड या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन दाखवली जाईल, व्यवस्थित सर्व माहिती बघून घ्या, बरोबर आहे का. अजूनही तुम्ही यामध्ये चेंजेस करू शकता. खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे, हा कॅप्चा कोड दिसतोय, हा कॅप्चा कोड या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मी सर्व इन्फॉर्मेशन टाकून घेतो. तुमच्या मोबाईलवरती आता एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकायचा आणि व्हेरीफाईड OTP या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसा तुमचा OTP verified होईल तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर येईल, हा ॲप्लिकेशन नंबर तुम्ही कॉपी करून ठेवा. प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. आता तुमचा फॉर्म तुमचं या ठिकाणी सुरू झालेला आहे. येथेच राईट साईड बघू शकता, लेफ्ट साईडला सर्व इन्फॉर्मेशन दिली आहे कुठे काय आहे आणि तुम्हाला हा फॉर्म 9 स्टेपमध्ये तुम्हाला आता कंप्लीट करायचा आहे. कंप्लीट करण्यासाठी खाली यायचं आहे directly proceed to complete application form या पर्यायावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर थोडं या ठिकाणी वेट करायचं आहे. आता या ठिकाणी साईट थोडी स्लो चालते. आता तुम्हाला डोमेसाईल आणि कॅटेगरी डिटेल्स द्यायच्यात. कॅटेगरी तुमची ओपन, SC, ST, NTD काय जे असेल, OBC, SBC, SCBC जी असेल ती तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची. सिलेक्ट समजा मी OBC select केली तर तुम्हाला या ठिकाणी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रसुद्धा लागेल. अशा प्रकारे पॉपअप येईल, त्याला ओके करायचं आणि प्रमाणपत्र काढायचं आहे तुम्हाला कंपल्सरी. नंतर बघू शकता सिलेक्ट या ठिकाणी तुम्ही कोणत्या मग त्या ठिकाणी कोणती कॅटेगरी आहे ती कास्ट तुमची ती कास्ट निवडा. समजा मी या ठिकाणी कास्ट निवडतो. Do you possess caste certificate, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, तिथे अवेलेबल करा. नंतर कास्ट सर्टिफिकेट नंबर, या ठिकाणी तुमच्या कास्ट सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आहे. कास्ट व्हॅलिडिटी आहे का विचारलं आहे, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला आहे पण अजून आली नसेल तर 2 नंबरचा पर्याय अप्लाइड बट not receive, आणि जर तुमच्याकडे असेल तर अवेलेबल, तर आपल्याकडे आहे म्हणून मी अवेलेबल पर्यायावरती क्लिक करतो. Do you have a non criminal certificate? तर यस, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुमच्याकडे अवेलेबल असणं गरजेचं आहे. अत्यंत महत्त्वाचे असे डॉक्युमेंट आहेत तुमचे ते. खाली यायचं आहे. आता डायरेक्टली तुम्ही are you orphan, ऑर्फनमध्ये जर तुम्ही अनाथ असाल तर यस करायचं आहे, अन्यथा नोवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. आता वेबसाईट थोडी स्लो चालते, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही वेट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही समोर याल. आता द्यायचे तुमचे मार्क्स वगैरे व्यवस्थित बघून घ्यायचे, बरोबर आहे का. यावर्षी तुम्ही 12वीला आहात, या ठिकाणी परीक्षा देतात तर येस राहील आणि सेव्ह अँड प्रोसीड या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं. सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर आता द्यायचे तुम्हाला या ठिकाणी बघू शकता कोणते सब्जेक्ट तुम्हाला निवडायचे आहेत, PCMसाठी भरायचं की PCBसाठी भरायचं आहे की दोन्हीसाठी भरायचं. जर तुम्ही दोन्ही पर्याय निवडले तर दोन्हीचे पेपरचे सुद्धा फीस तुमच्याकडून पेड केली जाईल. एक निवडला तर एक. मी दोन्ही निवडतो, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ आणि बायो, चारीसुद्धा सब्जेक्टमध्ये दोन्हीसुद्धा पेपर द्यायचे आहेत. नंतर मीडियम, पेपरचं मीडियम कोणतं, इंग्लिश निवडायचं आहे, तुम्हाला जे निवडायचं ते निवडू शकता. तर मी या ठिकाणी इंग्लिश निवडतो. नंतर बघू शकता सेंटर निवडायचे आहेत, मिनिमम 4 सेंटर तुम्हाला कंपल्सरी निवडायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला जे कम्फर्टेबल असतील ते सेंटर तुम्ही या ठिकाणी निवडून घ्या. तर मी या ठिकाणी 4 सेंटर या ठिकाणी निवडून घेतो. बघा अशा प्रकारे तुम्हाला कमीत कमी 4 सेंटर निवडायचे आणि सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं. व्यवस्थित बघून घ्यायची इन्फॉर्मेशन आणि सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर आता तुम्हाला फोटोग्राफ अपलोड करायचा आहे, JPG किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये व्यवस्थित द्यायचा आहे आणि होता होईल तोपर्यंत व्हाईट बॅकग्राऊंडचा द्यायचा आहे. तर मी फोटोग्राफ सिलेक्ट करतो. या ठिकाणी एक पॉपअप आला आहे की तुम्हाला कोणत्या साईजमध्ये फोटो वगैरे ठेवायचा, मिनिमम 50 KBच्या आतमध्ये फोटो ठेवा. I ॲग्रीवरती क्लिक करा. या ठिकाणी फोटोग्राफ सिलेक्ट करा, ओपनवरती क्लिक करायचं आहे, तुमचा फोटोग्राफ या ठिकाणी टाकायचा आणि अपलोड या पर्यायावरती अशा प्रकारे अपलोड करून घ्यायचा. याच पद्धतीने तो आता तुमची सिग्नेचर तुम्हाला अपलोड करायची, सिग्नेचर सिलेक्ट करा, परत ओपन करा, या ठिकाणी सिग्नेचर अपलोड करायचं या पर्यायावरती क्लिक करा. फोटो आणि सिग्नेचर दोन्हीसुद्धा अपलोड झालेत, व्यवस्थित चेकआउट करून घ्या बरोबर आहेत का आणि सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करा. आता तुम्हाला तुमचं एक आयडेंटिटी प्रूफ द्यायचं आहे, त्यासाठी तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करा 500 KBच्या आतमध्ये किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये. तर या ठिकाणी मी आधार कार्ड किंवा पॅन कार्ड काहीही देऊ शकता. आधार कार्ड पर्याय निवडतो आणि सेव्ह करतो. सेव्ह केल्यानंतर तुमचं आधार कार्ड दोन्ही साईडनं सुद्धा अपलोड करायचं आहे, लक्षात राहू द्या, फ्रंट साईड आणि बॅक साईड. अपलोड पर्यायावरती क्लिक करायचं आहे, त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड निवडून घ्यायचं आहे आणि अपलोड या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे व्ह्यूसुद्धा तुम्ही करू शकता आणि सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता मी या ठिकाणी आधार कार्ड अपलोड केला आहे. तुम्ही दिलेली सर्व माहिती आता आलेली आहे, तुमच्या फॉर्मचा प्रिव्ह्यू दाखवला जाईल. सर्व इन्फॉर्मेशन बरोबर आहे का एकदा चेक करून घ्या. तुमचा फोटो वगैरे साईन, तुम्ही दिलेली माहिती बरोबर आहेत का, जर बरोबर असाल I have read all important instruction आणि प्रोसीड टू पेमेंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर "Are you sure?" विचारेल, तर येस, are you शुअरवरती क्लिक करा. दोन्हीसुद्धा फॉर्मचे पेमेंट या ठिकाणी आलेले आहे. 1600 रुपये पेमेंट आलेलं आहे. कन्सर्टला टिक करायचं आहे आणि सेव्ह अँड प्रोसीडवरती क्लिक करा. आता या ठिकाणी समोरचा रेझरपे हा पर्याय निवडायचा आहे. निवडल्यानंतर खाली I ॲग्रीवरती क्लिक करायचं, टर्म्स अँड कंडिशन आणि प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. ओके करा. अशा प्रकारे तुम्हाला पेमेंट दाखवलं जाईल. समोर QR code आहे. हा QR code तुम्ही या ठिकाणी क्लिक करायचा आहे आणि स्कॅन करून घ्यायचा आहे. कंटिन्यू अँड पेवरती क्लिक करा. हा QR code scan करायचा आहे आणि पेमेंट करायचं आहे आणि फॉर्मची प्रिंट नंतर काढून घ्यायची. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.